मिरज उरुसाच्या मनोरंजन माफक दर आकारा मिरज सुधार समितीचे धरणे आंदोलन, कार्यकर्ते उपायुक्त केबिनमध्ये घुसले. मिरजेतील हजरत मिरज साहेब उरुसासाठी मिरज हायस्कूलचे मैदान भाडेतत्वाने पाळण्यासाठी देण्याचा निर्णय झाला. मात्र गतवर्षी संबंधित पाळणा ठेकेदाराने मनमानी दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती. म्हणून यंदाच्या उरुसामध्ये संबंधित ठेकेदाराला माफक 40 रुपये दर आकारणे, भाविकांच्या सुरक्षिततेचे उपाययोजना करा आदी मागणीसाठी धरणे आंदोलनाला बसलेले संतप्त कार्यकर्ते महापालिका आयुक्त केबिनमध्ये घुसल्याने महापालिका प्रशासनाची तारांबळ उडाली. हजरत मीरासाहेब उरूस 5 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. उरुसासाठी महापालिकेने मिरज हायस्कूलच्या मैदानावर पाळणे बसवण्यासाठी भाड्यानं दिले. गतवर्षी संबंधित पाळणा ठेकेदाराने मनमानी दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती. म्हणून यंदाच्या उरुसामध्ये संबंधित ठेकेदाराला भाविकांकडून माफक 40 रुपये दर घेण्याबाबत महापालिकेने सूचना कराव्यात. पाळण्यात बसणाऱ्या भाविकांसाठी विमा पॉलिसीसह अन्य सुरक्षिततेची उपाययोजना करावी. मिरज सुधार समितीने शुक्रवारपासून मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. सायंकाळपर्यंत महापालिका प्रशासनाकडून आंदोलनाची दखल घेतली नसल्याने संतप्त झालेले कार्यकर्ते उपायुक्त स्मृती पाटील यांच्या केबिनमध्ये घुसले. महिला कार्यकर्त्या आणि उपायुक्त यांची वादावादी झाली. मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाल्याशिवाय मागे हटणार नाही असा पवित्रा मिरज सुधार समितीने घेतला. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, शंकर परदेशी, नरेश सातपुते, अभिजित दानेकर, जहीर मुजावर, शकील पिरजादे, अफजल बुजरुक, तानाजी रुईकर, रवींद्र बनसोडे, राजेंद्र झेंडे, वसीम सय्यद, सौ गीतांजली पाटील, सौ सुनीता कोकाटे, सौ जैनब पिरजादे, शाकिरा जमादार, सरोजिनी माळी, मनीषा पाटील, बीबी पठाण आदी उपस्थित होते. चर्चा विस्कटली. सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. ठेकेदाराने दिशाभूल करणारे दर दिल्याने आंदोलनकर्त्यांनी प्रस्ताव फेटाळला. रात्री उशिरापर्यंत आंदोलनकर्ते आणि प्रशासनामध्ये चर्चा सुरू होती.